नमस्कार मित्रांनो, शेतीतील कार्य जलद आणि कार्यक्षम करण्यासाठी ट्रॅक्टर चलित यंत्रांचा वापर केला जातो. यामुळे शेतकऱ्यांचा वेळ वाचतो आणि कामे जलदसुद्धा पूर्ण होतात. जर तुमच्याकडे ट्रॅक्टर असेल, तुम्ही ट्रॅक्टर चालित असाल आणि तुम्हाला मळणी यंत्र खरेदी करायचं असेल तर तुम्हाला पन्नास टक्के अनुदान मिळू शकतं. महाडीबीटी पोर्टलवरती ऑनलाईन अर्ज सादर करून तुम्ही हा लाभ घेऊ शकता. आता ते कसं करायचं ते बघा. जर तुम्हाला यावरती ट्युटोरियल पाहिजे स्क्रीनवरील तर ते कमेंट करा, आपण बनवू. सध्या तर माहितीद्वारेच देणार आहे. पहिला स्टेप आहे महाडीबीटी महाडीबीटी पोर्टलवरती जायचं आहे. तुमचं अर्ज सादर करणे आवश्यक आहे. अर्ज सादर करण्यासाठी तुम्ही पोर्टलवर लॉग इन करावं लागेल आणि या यासाठी तुम्ही तुमचा युजर I D आणि पासवर्ड वापरू शकता किंवा आधार ओ टी पीच्या साहाय्याने लॉग इन करू शकता. जर तुमचं नोंदणी केलेलं नसेल तर नवीन नोंदणी करा आणि युजर I डीवर पासवर्ड मिळवा. अर्ज सादर केल्यानंतर योजनेच्या लॉटरीत तुम्हाला निवडले गेले असल्यास तुमच्या नोंदणीकृत मोबाईलवर संबंधित माहिती संदेश रूपात पाठवली जाईल. अनुसूचित जाती जमाती महिला अल्प अत्यल्प भूधारक शेतकऱ्यासाठी झिरो टक्के किमान अनुदान दिले जाते किंवा सव्वा लाख रुपयापैकी कमी रक्कम त्यांच्या बँक खात्यात जमा केली जाऊ शकते. सर्वसामान्य शेतकऱ्यासाठी चाळीस टक्के अनुदान दिले जाते किंवा एक लाख रुपयापैकी कमी रक्कम दिले जाते. जी या संदर्भात माहिती जर घ्यायची असेल तर तुम्ही या वेबसाईटवरती लिंक म्हणजे लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलं आहे, त्यावरती जाऊन चेकआउट करू शकता. या संदर्भात शासन निर्णय चार जुलै दोन हजार चोवीस रोजी काढण्यात आला होता आणि जो राष्ट्र जो राष्ट्र पुरस्कृत कृषी यांत्रिकीकरण योजनेविषयी सविस्तर माहिती प्रदान करतो. मित्रांनो, अशा प्रकारे तुम्ही ऑनलाईन अर्ज सादर करू शकता. शेतकऱ्यांच्या ट्रॅक्टर चलित मळणी यंत्रावरती पन्नास टक्के अनुदान मिळवण्याची संधी प्राप्त करू शकता. आणि जर तुम्हाला याबद्दल ट्युटोरियल पाहिजे असेल स्क्रीनवरती जे काय आम्ही भरतो तसं, तर कमेंट्समध्ये नक्की सांगा, आपण त्यावरती सुद्धा व्हिडिओ बनवू. आणि जरा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनल नसलं सबस्क्राईब करा. धन्यवाद.